काय माहिती येतोय का नाही, कसला डोक्याला जाऊ दे.
काय करायची गाडी यार, मस्त आपली काय एकत्र की जाणं महत्वाचं असतंय. शिवजयंती आहे, लोक पण नावं ठेवतात आपल्याला, आहे का नाही?
दोघांचं यांचं इकडं, आपल्याला काय न्या कोणाच तरी गाडीत न्या.
हो? महाराज गाडी गाडी गाडीचा काय प्रॉब्लेम नाही.
100 रुपये दिलेत नेणार की अडायच का?
शिंदे घेतलं का नाही ह्याच्यात? कुठे गेला शिंदेवाला?
अहो पैसे काढले ती.
कोण आहे ते शिंदे?
8:30.
दरवेळची जी नाटकं तशी त्याच्या येते, तुम्ही प्रत्येकी गाडी सांगता, जरा दुसऱ्या गाड्या बघ आहे का ना गावात?
अरे शांती नको म्हणत होती तरी आलोय उठून राव असल्या गारठ्यात.
हा, तुम्हाला दुसऱ्या गाड्या मिळत नाही का रे? सारखं त्याच्याकडे लागतं ना तुम्ही कामाला राव, असं असतं का कुठं?
ए चला जायचं बरोबर तू उद्या चला, आज संध्याकाळी आपण नियोजन सगळं करून ठेवू व्यवस्थित.
हो ठेवतो ठेवतो
काय आले ते सगळे जेवणाचं सगळं नियोजन करून ठेवू आणि आपलं आपण बघू, त्यांचं ते बघतील काय.
चालते चालते. वाजले किती बघ म्हणावं त्याला फोन लाव.
यार गाड्या की पाडदी बसून ती सगळं साहित्य घेतलं का तुम्ही? चला चला पाडदेशी बसून चला चडकन आपलं बसून पाडदेशी मग. यार हाय हाय सगळं चला.
उशीर तर उशीर, नियोजन आपलंच. चला रे.
चेअरमन, ते मागचा कालवा बंद करा बघू, तो पण गाडीला स्टार्टर मारणार नाही मी.
अरे तुझं तू बघ, त्यांचं ती बघत्याल. तुला काय करायचं कालव्याचं? तू स्टार्टर मार, ऑटोमॅटिक कालवा बंद पडतो का ना बघ.
ए थांबा, मी गप बसवतो.
मी काय म्हणतो चेअरमन, आपण आपली माणसं घेऊन गेलो असतं तर काय झालं असतं? उगाच गाव गोळा करायची काय गरज होती बा?
अरे इतर वेळची गोष्ट वेगळी असती. पार्टी राजकारण अशा वेळ बघायचं नसतं. सगळ्यांनी एकत्र येऊन शिवजयंती साजरी करावी या हेतून टिळकांनी सुरू केली आहे. ते जाऊ दे रे, तुला टिळक पण माहित नसतील.
होय माहित आहे, बाळ गंगाधर टिळक. पुढे
आलं का? अरे या तारखेच्या आणि तिथीच्या वादात दोन दोन शिवजयंती साजऱ्या करायला लागतात. त्यात राजकारण, गावात दोन दोन ज्योती आणतात, काय फायदा त्याचा?
अहो पण मी काय म्हणतो, पण
अर्पण बिन जाऊ दे आता, मस्त बायकी गाणी लाव, एन्जॉय.
ए अरे गप्प बसा, इथं का संसद भरली आहे कालवा लावलाय.
अहो काय करणार मग, एक छोटा हत्ती आणि 50 माणसं भरले, मेंढर भरले, कुणा कोणाला बोलायचं?
हे बघा समद्याची जागा होईल. बबन नाना बघा बाजारात बसले का बसले ती फटकाल घालून.
कोण आहे रे तू? हा कोण आहे? आला का माझी अडचण होती तिथं कशाला बोलतो मला? माझा मी येतो इष्टीनं मागणं सांगत्यात मला ती.
ओ मामा, अहो बघा किती अडचण आहे.
हा मग
मला बसता येणार झालं इथं.
ए बस असंच
मी थांबलो असतो घरी.
ए अरे गप केलंय का घरी काय गटुळं पुरलं तुझं सांगतोयस. आलं का भडव्या, 100 रुपये त्या खाऊन पिऊन कुठे ट्रिप होती वय, आणि माझ्यामुळे गड बघशील गड. काय गेला बस असा जरा
यार, थोडं तू ऍडजस्ट हो यार.
जरा हा बस का.
काय रांद्या येतोय गडावर आहे का जागा? ऐकेला का?
ए आता का त्याला माझ्या डोक्यावर बसू का? आल्या की वडा पाहिजे कशी बी माणसं कोंबायला.
100-100 रुपये काढलेत ना, मी बी देतो पैसे. कशाला जमीनदार असल्यासारखं बोलतोय.
चल बस मग लवकर.
ए अरे काय कळतं का रे, कुणाला बी कसा काय घेतो गाडीत?
का तो का माणूस नाही का? अरे कचरावाला असला म्हणून का तो का आपल्या सोबत नको का?
अहो असा गरीब श्रीमंत भेदभाव करत बसला तर अवघड आहे मग. आपण चाललोय कशासाठी आणि तुम्ही कसला विचार करताय?
ए बाबा घ्या त्याला, पण उपदेश करू नका. लेका घरी त्या शांतीचा उपदेश आणि इथं तुमचा उपदेश. ए चल.
आमल्या अरे कालवा कसा थांबल?
छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर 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 हर.
थांबवा गाडी जरा साईडला घ्या. आईच्या गावात मला मुतायला लागलं, थांबवा गाडी. नका झाली का सुरुवात तुझी? घरी बुडकून आपण सगळं आता थांबवतोय का गाडी फक्त? थांबवा थांबवा गाडी.
अ ना ना, ते पोरग बघा कसं करतंय.
मामा, मी मागं जाऊ का फाक्याजवळ?
का?
मला उलटी लागत होते.
ए का बस इथं.
उलटी येते मध्ये.
ए ना ना, कशाला बस इथं? अंगावर वकलामध्ये चांगल्या शर्टावर नक्षी निघेल.
ए उठ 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 उठ, जा मागे तिकडे.
सुटलो बाबा एकदा मामाच्या तावडीतनं.
अरे माग बसण्यातच खरी मजा असती. हिरवण पुरी दिसला नाही खचून घोषणा याच्या.
ए अरे लाजा वाटू दे तुम्हासनी. छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्री माते समान म्हणून असा म्हणून त्याचा सन्मान केला आणि लाखातून पोरी बघायची भाषा करताय किमान आजच्या दिवशी तरी तारतम्य पाळा.
कोण आहे रे? चौकातला किस्सा सांगू का?
आमल्या, तू पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे फक्त शिवजयंती पुरतं नसतं, तर प्रत्येक दिवशी स्त्रीला माते समान दर्जा द्यायचा असतो. आणि बावड्या, पोरी दिसल्यानंतर महाराजांच्या घोषणा द्यासाठी घोषणा नसतात, तर महाराजांच्या घोषणा प्रत्येकाच्या मनामनात, प्रत्येकाच्या नसानसात चैतन्य पुरवण्यासाठी असतात. ही गोष्ट लक्षात ठेव.
ए पप्पिया, अरे गावतय का नाही? उरक की लवकर. तास झाले जाते ती.
बोंबलता कशाला होऊ दे का नको.
तुमच्यापैकी एक जण कोणतरी मागे गेले तर जमणार नाही. इथं रेचा रेचून माझी गाबली याची पाय आली.
तसं कसं, जनतेचे प्रतिनिधी आहे आम्ही, आमची जागा मोहरच पाहिजे.
होय तर, पाहिजे तर तू जाऊन मागे बस, आम्ही गाडी चालवतो.
चालवा तुम्हीच, बसतो माग.
एक वेळ ड्रायव्हिंग करायला लागलं तरी चालेल, पण मोक्याची सीट सोडायची नाही.
खरंय, ह्यालाच तर म्हणते राजकारण.
चेअरमन, टोलच्या पैशात अहो आपल्याला टोल माफ असतो. भगवा झेंडा आहे गाडीला, झेंड्याला कधी टोल नसतो.
त्यांना उतरवा.
हळू हळू चला. ए, चला रे. माशा बिशा काय घेऊ नका, आपण खाली असताना वाजवूया.
चालतंय.
मामा झोपला होता काय?
चल चल, हळू दुसरा बरं का.
हो राजा, हा बाबा, एवढं लागा बाहेर आलोय, हे जीबीची सोय आहे का नाही?
अरे तुला काय अक्क बिक्कल आहे का नाही?
कर.
हा, तुझ्या माहितीसाठी सांगतो, वर्षातलं 5 दिवस आहेत का नाही लय काटेकोरपणे पाळतो आपण.
हा, 5 दिवस.
हा, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी माझ्या लग्नाचा वाढदिवस, गांधी जयंती आणि शिवजयंती.
मला वाटलं तेवढेच लांब आलोय, तेवढाच एन्जॉय.
एन्जॉय? अरे आहे घाले, एन्जॉय करायला आलायस होय इथे?
कर.
हा, अरे शिवजयंती ज्योत आणा आलोय आपण, ही काय ट्रिप आहे होय? हा, आणि बघ गावातली काय बी मला म्हणू दे, पण तुला म्हणून सांगतोय, शिवजयंतीला का नाही आपण आजपर्यंत गलासाला कधी हात लावला नाही.
अरे तुला किती अशी पोरं दाखवू जी शिवजयंतीला पिऊन राडा करतात. हा,
अरे असलेच नाही तर का नाही पैताना हाणलं पाहिजे त्या पोरासनी. आणि बघ दारूचा जर विषय काढायचा असेल तर तुला सुद्धा पैताना हो उडल्यांचा बूट घालून आलोय, लाटा घालीन हितच तुला.
बाबा चला, परत नाही बोलत.
आधी भवानी मातेचं दर्शन घेऊ, त्याच्यानंतर महाराजांचं दर्शन घेऊ, तिथनं मग परत
नको विषय काढू सुद्धा. संशय घेण्याशिवाय तिनं आयुष्यभर केले तरी काय, पण एक ना एक दिवस तिला नक्की माझं खरं प्रेम काय आहे ते कळेल.
अरे पण तुझं कार्ड सुपरीपाशी गेलं तरी कसं काय?
जाऊ दे.
आणि माझं तिच्यापर्यंत पोचलं का नाही हे बी काय माहित नाही बघ. आणि त्या दिवसापासून ना ती माझ्याकडे बघणं बी झाले.
असं पण तुझ्याकडे कधी बघते म्हणा.
काय लगा असं म्हणतो तू?
आधी तोंडावर पीठ मागा दिसतोय. चला जा.
बसले तरी बरं, सज्जनगड आहे आणि लोकांनी नावं ठेवले व्यवस्थित, नाहीतर बाहेरच्या किल्ल्यावर पार आमच्यासारख्या पोरांनी नावाचा गिरगुटकाला करून टाकलाय.
हा तर काय हा आलं का? ह्याच्यासाठी महाराजांनी गडून किल्ले बांधले ते का?
नाहीतर काय,
आजकाल लोकांनी भानच राहिलेलं नाही कसलं.
खरंय खरंय. तुला सांगतो नारबा, ज्या गोष्टी चार भिंतीच्या आड करायच्या का नाही त्या उघड उघड करायला लागले लोक गडन किल्ल्यावर.
अहो नाना, घरात का नाही बायको संग बोलायचं म्हणलं तरी 10 मिनिटं विचार करून बोलतोय मी.
कोणाच्या?
अरे माझ्याच की.
तुमच्या.
तुम्हाला सांगतो, हे गड किल्ल्यांचं काय म्हणतात नाही ते संवर्धन का काय, ते करण्याऐवजी ना आता हे लफडवाल्या पोरा पोरींपासूनच गडाचं संरक्षण करायची वेळ आली.
खरंय खरंय. तर मी म्हणतो स्वतःच्या घराच्या भीती लिहायची नाव म्हणा लिहायच्या तर. हा
हिंमत आहे का तेवढी?
आले का? तुम्हाला सांगतो, आज जर महाराज असते का नाही महाराज, तर ते शाहिस्ते खानच्या अगोदर ह्यांनी त्या गिरगाटणाऱ्याची बोट छाटली असती. होय तर काय घेऊन बसलाय मग चला
गडावर नाव लिहते भरावल्या की म्हणा.
हिंमत कोणाची? ना ना पोहोचाल का नाही?
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश गोब्रह्म प्रतिपालक सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! की जय! की जय! हर हर हर!
हो का? ज्योत गाडीतनं न्यायची नाही. मागच्या वेळेस सगळ्यांनी तसंच केलंय. पहिला मान चेअरमनचा आहे, चेअरमन घ्या ज्योत.
मी आलो नव्हतो, अरे मी आलो नव्हतो, मला पाहिजे गावात आलोय. अरे मी आलो नव्हतो, मला गावात आहे म्हणून मला पाहिजे. अरे मी नव्हतो सकाळ मी आता गेलो. असं नका बोलू.
ज्योत का थांबली?
यांचा कालवा चाललाय सगळा, मी घेऊ का तू घेऊ? अंगात आल्यागत करायला लागली ती.
नंद्या तू घे ज्योत, चल ये पुढं.
अजून किती पळायचे? अजून किती राहिलंय? अजून किती पळायचे? अजून किती राहिलंय?
4 वाजून गेले. देवा, तू टाकलं का रे ज्योतीत तेल?
नाही रे, नाही रे, मी पण झोपायच्या अगोदरच टाकलेलं, परत मला झोपच लागली, मला वाटलं तुम्ही टाकाल.
नाही रे, मी बी आत्ताच उठली.
आईला मग टाकलं कोणी रे? ज्योत तर पेटत्या, मॉजिक बिजिक झालं का? आब्बा तुम्ही?
अरे बाबानू, काल पळून पळून दमला होता तुम्ही, चांगली गरज झोप लागलेली तुमची. म्हणलं बसावर रासर वैसन तेल टाकी, तेवढंच देवाचं काम केलेल्याचा आनंद.
म्हणजे तुम्ही रातभर जागायचं होय?
अरे नुसतं गडावर गेलं, ज्योत आणली, गावातनं फिरलं म्हणजे झालं का? किमान एक रात तरी ज्योत तिवत ठेवाय पाहिजे आपण.
खरं आहे, पण तुम्ही रात्रभर जागलाय आणि ते पण ह्या वयात.
अरे बाबा, वयाचं काय सांगतोयस? शिवाजी महाराज हे नावच असं आहे की एखाद्या म्हाताऱ्या माणसाच्या अंगात बी तरण्या ताट्या माणसागत बळ येतं या.
आब्बा, हे बात एकदम सच्ची आहे.
आणि तुझी सांगतोयस ना तर ऐक, मदारी मेतर आपला मुसलमानांचा, शिवा काशीद, जीवा महाले नाभिक समाजाचं, महारांची बी माणसं होतीच की, सर्व जाती पंथाची धर्माची लोक होती ह्या राजाबरोबर.
अहो म्हणून तर आम्ही मानतो लय महाराजासनी.
अशी 18 पगड जातीची लोक घेऊन लढला आपला राजा. 18 पगड जातीची म्हणजे विविध प्रकारची कामं करणारी माणसं. तो काळ गेला, हळूहळू जमाना बदलत गेला, माणूस माणसात राहिला नाही, ज्यानं त्यानं आपल्या धर्माचं वाट करून घेतलं. आज तर काय रंग बी वाटून घेतलाय. ह्यो एक देव आहे बघा पोरांनो असा की ज्याचं नाव घेतलं की माणूस परत एक होतो या. आणि ह्या देवाचं काय बी असलं की ह्यो म्हातारा 40 वर्षानं तरुण उठतो.
लाईक करा, शेअर करा,
कमेंट करा
आणि घंटा पण दाबा
आणि पाहत राहा.
तुमचं तसंच आमचं.
आमचं.